नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 8:30 वाजलेत. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. गणेशोत्सवाला सुरुवात झाली. आज गणपती बाप्पाचं आगमन. ऑब्व्हियसली व्हिडिओ थोडीशी तुम्हाला उशिरा आली असेल, पण घरामध्ये आल्यानंतर घराची आवरावर ॲक्च्युअली आपला टार्गेट होता मे जून, तर मे जूनला काय झालं नाही, पण गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदर आपण नवीन घरात राहायला आलो आहे आणि आज गणपती बाप्पाचं आगमन आहे. बरेच जण मला म्हणजे सांगत होते की गणपती बाप्पाची मूर्ती यावर्षी घरी आण, पण ॲक्च्युली पारंपरिक पद्धतीने जो आपला गणेशोत्सव साजरी होतो तसंच आमच्याकडे पण एक कुटुंबाचा एक गणपती अशी प्रथा आहे. त्या पद्धतीने आपला गणपती वरच्या मोठ्या घरात असतो आणि सर्वजण एकत्र असतो, त्यामुळे धमाल पण तेवढीच येते. मी जर गणपती घरी बसवलं असतं तर त्याच्यानंतर झालं असतं काय, एकट्यालाच तिथे बसावं लागलं असतं, अवनीला पण तिथेच बसावं लागलं असतं. त्यापेक्षा कसं आहे, एकत्रित गणपती बाप्पा कधी चांगले. तर चला म्हणजे रात्रीवर पाऊस भरपूर पडला आहे, पण आत्ता पावसाने थोडासा आराम केला आहे. तर आता गणपती बाप्पा गावातूनच आणायचे आहेत आपल्याला, त्याच्यानंतर विराजमान होतील बैठकीवर. काल मकर वगैरे छान पद्धतीने आपण केलेलं आहे. तर आपल्या घरातून येण्यासाठी ही वाट आहे, ओळखीचा रस्ता असेल तुम्हाला. हे आपलं मोठं घर आणि ही वाडीतील सर्व घरं, जिकडे आपलं हे मेन जे आपली कुलदैवत आहे, तर ते गवर वगैरे असते ती इकडे या घरामध्ये येते. त्या बाजूला इकडे सीताई निर्मलाईचं घर, तात्यांची आत्ता जस्ट पूजा झाली. इकडे समोर निकेतचं घर, ओके. आणि इकडे बरीचशी बाकीचे घर आहेत. बारकूचं घर इकडे समोर, तिकडे संतोष राक्षे आणि इकडे हनुमानचं मंदिर, अशी आपली एक छोटीशी वाडी आहे. तर इकडे काल दिवसभर म्हणजे मकराची तयारी चाललेली. इकडे काकीने मस्त सारवून आता हे जुन्या चुन्याने जी रांगोळी करतात ना, ती खरी रांगोळी मस्त एकदम वाटते बघा. आणि इकडे आता मकर वगैरे झालेला आहे आपला, हे बघा मकर झाला छान, बाजूने पडदे वगैरे मारले, इकडे एक झुंबर सोडलेला आहे आणि आता गणपती बाप्पा इथे विराजमान होतील. असं छान डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. नमस्कार बारकू शेठ,
काय बोलता बघा, काय बोलताय?
मस्त एकदम. बारकू पण काल उशिरा आला पावसामुळं, हां, आणि आल्यानंतर लाईट गेलेली मकर करत <laughs> पावसामध्ये हे प्रॉब्लेम आहेत गावाकडं.
लाईट गेली आहे. 5 5 5:30ला आलो. लाईट गेली तर अजून आलीच नाही. आली. मार.
गणेशोत्सव एवढा लोक चाकरमाने येतात आणि त्याच्यानंतर लाईट अशी नेहमीचीच असते. कोण आतमध्ये इकडे.
दिलीप कुठे आहे? दिलीप, दिलीप.
हॅलो मोरया नाना नमस्कार.
हे हाय बालुटी आली.
चला आता आम्ही चाललो चाललो
चिकू चला
चलो
गणपती आणायला.
गणपती आणायला निघालात?
हाय कर, हाय कर.
गणपती आणायला निघालो.
चला चला मोरया. आम्ही जरा वरती संदेशला बघतो आणि त्याच्यानंतर मग निघूया.
अखेर 365 दिवसांनी दिवस आला गणपती बाप्पाचा.
आला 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 शेवटी. कोणाची वाट बघताय?
आपण विचार ना, आपण विचार कसं वाटतंय तुम्हाला गणपती उत्सव?
आपण हो ना, नमस्कार.
वरिष्ठ.
चला. अच्छा, अरे आहे ना, आहे ना, पैसे पोचले नाही वाटतं, लेट आले. हा, तुम्हाला पैसे दिले की नाही म्हणून वाट बघायला होता. हा काय बोलतो बाई? ओ संदेश, अरे काय करतो? अजून तुझं डेकोरेशन संपलं नाही?
लाईटच गेली ना, विपुलला बोलवला.
आली काय? हां केलंस?
हो हा गेला ना त्यानं, ते MCB गेला.
होय काय? आम्ही इकडे अर्ध्या गावात लाईटच नाही आहे.
तुमच्याकडे पण नाही ना?
आमच्याकडे आहे, इकडे वरच्या वाडीत नाही.
तिकडं आहे.
काकड्या वगैरे भरपूर लावला नाही. नाही बघा काकड्या कशा प्रत्येकाच्या घराच्या आसपास आहेत ना. यावर्षी भरपूर काकड्या आहेत. फक्त गणपतीतून काकड्या खायला मिळतील काय माहिती नाही, नाहीच बहुतेक. शोधायला लागेल आता. गणपतीचं आगमन झालं की मग काकड्यांचा शोध घ्यायला लागेल. चला गण मोरया, चला मोरया. चला गणपती आणायला आता सर्वजण गावातले निघालेत, आम्ही पण निघालोय. आणि पाऊस आलाय, सकाळपासून थोडा कमी होता, आता आलाय. चला गणपती बाप्पा मोरया. तर इकडे ही संतोष गडशी यांची मोठी मूर्ती, वाडीतली मोठी मूर्ती वाटते आमच्या, जास्वंदीच्या फुलावर आहे. आणि इकडे आपल्या घरचे बाप्पा, तिकडे वाडीतले बाप्पा, म्हणजे मेन घरातले बाप्पा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला पाऊस थांबलाय, आरामात आरामात जाऊया.
हा तू पण कडून घे.
होय गणपती बाप्पा मोरया. टाळे घेऊन आलेस? वा मस्तच. पाय पड इथून, पाय पड.
भगवंता ओम श्री गणेशाय नमः, केशव नारायण माधव, ओम श्री लक्ष्मीदेवी विष्णुदेवी लावले.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की
मोरया, मोरया, जय.
जय.
हा बस बस बस.
खाली बाबा बत्ती आहे.
ये अजून पाय तेवढा आता एकदाच घ्या.
अजून अजून घे.
गणपती बाप्पा मोरया. ठीक आहे ना?
बस. एक मोठी लावा. कापूर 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 करता दुःख हरता वार्ता
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशेंदुराची,
सर्वांगी सुंदर कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
जय देव जय देव जय. वा.
चला मंडळी, गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे, तर घरी जाऊया. घरी आता मयुरी मोदक वगैरे बनवते. गणपती बाप्पा आले ना अवनी? कसे आहेत?
मस्त
मस्त आहेत ना? पाय पडली ना तू? आरती केली
मस्त करली.
अवनी? आता हळूहळू आरती शिकते ना अवनी? सुख करता दुःख करता वगैरे थोडंफार येतं, बाकीचं शिकेल 7 दिवसात असं वाटतंय. चला गणपतीच्या अगोदर आपण घराकडे आलो आहे, ते एक चांगलं आहे. कसं नाचानाच नको. अवनी पण आता कशी वर गणपती बाप्पाकडे जरा जास्त असेल ना, तर मग आपल्या घरात असलेला पण बरं आहे. चला मोदक झालेले आहेत तयार. हे तुला नाही अवनी, गणपती बाप्पाला.
मी जेवत नाही आता.
ओके, तू जेवली ना, आता गणपती बाप्पा जेवणार. गणपती बाप्पा जेवणार.
बाप्पा जेवण त्यांच्याकडे भात नाहीये.
भात नाही त्यांच्याकडे, मोदक आहेत, मोदक खाणार. चला म्हणजे मोदक झालेले आहेत मस्त तयार. तर नैवेद्य दाखवूया, मग जेवायला पण बरं. अवनीचं जेवण झालंय. चला मंडळी गणपती बाप्पाकडे जाऊया, पटापट नैवेद्य वगैरे दाखवूया आणि मग घरी जेवायचं पण आहे. फक्त अवनीचंच जेवण झालं दुपारच्या. आता मला वाटतं तू नाही जेवत, जेवलीस ना तू?
मी नाही जेवत. एकच खास खाल्ला, एकच खास खाल्ला.
काय खाल्लास? एकच घास खाल्लास?
हा, एकच
<laughs> एकच घास.
संपलं नाही.
पुरी कोणी खाल्ली?
मी
मग पापड कोणी खाल्ला?
मी नाही का पापा नाही खाल्ला.
हां पकवते. असो चला निघूया, उशीर झालाय, भूक पण लागले.
काय आरामात.
काय गरम शर्ट, एवढी थंडी वाजली.
थंडी वाजते सांगते.
होय,
खाल्लं जेवले,
एवढी होय का?
तिचं झालं जेवण.
आहे पण आता जेवता.
आजी सांग खायला नको. ये.
आमचं पण आजच दाखवलेलं आहे.
हम्म.
मिरची भरत आहे.
<laughs>
ये.
नको.
हा? परत गेली.
चला मंडळी, गणपती बाप्पांना तर नैवेद्य दाखवून झालं आहे. आता घरी आलो आहे, जेवण करतोय. आज जेवणामध्ये कसली भाजी मयुरी?
वाल.
वाल, वांगं वगैरे सगळं मिक्स आहे. ओके, आलूवडी, पुऱ्या आहेत, पापड, भात, डाळ आणि सोबतीला मोदक. मोदक सर्वांचे आहेत. आता वरती काकीने पण वगैरे बनवलेले आहेत. तर हे रव्याचे आहेत आणि हे तांदळाच्या पिठाचे आहेत आणि हे मयुरीने बनवले. असे सर्व एकमेकांना देऊन झालेत. आई आहे, मयुरी, अवनी झोपली ना जाऊन? सकाळी 7 वाजता उठलेली, जाऊन झोपली. असो, या मंडळी जेवायला. दुपारी मंडळी जेवल्यावर थोडा आराम केला. आता संध्याकाळ झाले. संध्याकाळी कसं घरोघरी आरतीला प्रत्येकजण जातात एकत्र. गावाकडे आरती करायची मजा वेगळीच असते. अण्णा आलाय, तर आता जातोय वरती. वरती हनुमान मंदिरात पहिली आरती होईल, त्याच्यानंतर मग घरोघरी जाऊ. पाऊस आहे आज दिवसभर. पाऊस वाढेल का अण्णा? पूर्वामध्ये आलो ना. अच्छा, चला निघालेला आहे. पण प्रॉब्लेम असा आहे, पाऊस तो पाऊस आहे आणि अर्ध्या गावातली लाईट नाही, म्हणजे एक लाईन नाही आहे, एक लाईन चालू आहे. ओ वर्गू ये. असो, गावाकडे आहे ना, बऱ्याच वेळा असं होतं की गणेशोत्सव आला की लाईटचे प्रॉब्लेम चालू होतात. आपल्या हनुमान मंदिरात लाईट आहे तर वरच्या घरांमध्ये लाईट नाही आणि गलीला पाणी आलं आहे भरपूर. बघा, ही दुसरी लाईन आहे.
अरे काळू झाला रे.
चला, सखाराम त्यांच्या इथे आलं आहे. इथे उंदरावरती ganpati आहे बघा, उंदीर घेऊन चाललेत.
पण घरात मोपड आहेत ना
घरात पण भरपूर आहेत ना.
काय नुसतं याच्या खाली.
घरात उंदीर काय. हे मावशी,
हा?
आयस ऑपरेशन झाले ना रे?
चला चला जातो ना पुढं.
झाले का? हे.
गंग्याच्या घरी आलेला आहे. ते गंग्याचे गणपती बाप्पा आसनावर बसले आहेत. गावाकडचे डेकोरेशन वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जातात. तर
भारी डेकोरेशन.
या मस्त ना तात्या ना, मस्त डेकोरेशन,
थोडक्यात.
भारी एकदम. गंग्या पामे आलेत नाही ना अजून, ते थोडेसे उशिरा येणार आहेत कामामुळं. हे हा संध्याचा ganpati, हे पण आसनावरतीच आहे. बरेच ganpati यावर्षी आसनावरती आहेत. पाठी विठ्ठल रुक्मिणी आहेत उभे.
डेकोरेशन स्वतः केलंस ना संदेश?
शाला ती
हे स्वतः कटिंग बिटिंग करून सगळं केलं नाही, एक नंबर.
शाला.
साधं आणि सिम्पल डेकोरेशन पण मस्त वाटतं. चला, संतोषच्या घरी आलेला आहे. इकडे गणपती बाप्पा आहेत जास्वंदीच्या फुलावर.
तरी मी
जास्वंदीचंच फुल आहे ना रे?
जास्वंदीच्या फुलावर आणलास काय?
होय, मोठा ganpati आहे,
तो पाठीमागचा कोणता होता मग त्याचा?
अरे झोपला उठ, झोप झाली काय पुरी बा?
सोनूच होता.
मस्त एकदम.
बघा बघा
डेकोरेशन आता काय दिसणार नाही पूर्ण, कारण लाईट नाही आहे.
बघायचं.
लाईट कधी येते काय माहिती आता.
आता
लाईटीच्या मुळे मोठा प्रॉब्लेम हो कालोखात ना.
उद्याच लाईट येणार.
उद्या फोन करायला लागेल त्याला.
अर्धीकडे लाईट आहे, अर्धी लाईट नाही आहे.
उद्या परत फोन करायला लागेल. नुसता उद्याचा नाही, उद्या फोन करायला लागेल.
वा, ganpati बाप्पा येतात आणि यांचं लाईटीचा प्रॉब्लेम.
चार्जिंगवाला आहे काय?
इकडे ganpati आमचे वाडीतले मूळ ganpati, म्हणजे पहिले वाडीतले ganpati हेच होते, आता वाडीमध्ये बऱ्याच ठिकाणी झाले. ते गवर आता येईल थोड्या दिवसात, 2-3 दिवसामध्ये एक या बाजूला गवर बसेल.
हो, निर्मल आहे.
दोन दोन हे घेऊन आहेत मोदक. चला, फायनली आपल्या घरी आलो आहे. आपले पण आसनावरतीच बसलेले आहेत ganpati बाप्पा.
गेलो का पाय पाय ठेवायला आणि बसायला
लाईट नाही आहे, सगळे प्रॉब्लेम झाले, सर्व सेटअप वगैरे केलेलं आहे पण लाईटच नाही आहे.
बसताय रे, पुढं नको पुसू, मागच पुस.
वाडीतल्या सगळ्या आरत्या उरकल्यात आणि आता मामाच्या इथे आलो आहे. तर मामाचा पण ganpati बाप्पा आहे तो बैठकीच आहे. हे बघ, तर आरती होईल थोड्या वेळात, त्याच्यानंतर मग घरी जाऊया. आता एकटाच आलो आहे, उद्या येऊ सर्व फॅमिलीसोबत.
कोकण.
मोरया.
उंदीर मामा की करता दुःख हरता.
तुझा चला मंडळी, आरती वगैरे मस्त झालेली आहे आणि गणपती बाप्पांचं आगमन पण आता झालं आहे. आपलं पण नवीन घरात आगमन झाले आणि गणपती बाप्पांचं पण आगमन झालेलं आहे. तर आज हा पूर्ण गणपती बाप्पाच्या आगमनाचा व्हिडिओ होता. यावर्षी व्हिडिओज थोड्याशा उशिरा येतात तुमच्यापर्यंत, कारण घराच्या गृहप्रवेशासाठी बराच वेळ गेला आणि त्याच्यानंतर वेळ मिळाला नव्हता एडिटिंगसाठी वगैरे. तर असं म्हणजे गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. पुढील व्हिडिओज गणपती बाप्पांच्या नक्कीच येतील. पाऊस पण खूप आहे गावाकडे, म्हणजे गणेशोत्सव तुम्हाला मला वाटतं पूर्ण गणेशोत्सव गाजवेल. तर अशा या वातावरणामध्ये मंडळी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, छान वाटतं एकदम. तर चला मंडळी, आतापुरतं तरी थांबूया. हा ओव्हरऑल गणपती बाप्पांच्या आगमनाचा व्हिडिओ होता, गावाकडचं गणपती बाप्पांचं आगमन. तर चला आतापुरतं तरी ते थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.